हाय मामानो मावशानो, आताच आले शाळेतून, आताच आले शाळेतून, फ्रेश झाले, कपडे चेंज केले आणि बसले हो का. 1 वाजली आता. अपूर्व ते आता 1:30 वाजता त्यांची शाळा सुट्टी येते नसत्या. सकाळी व्हिडिओ नव्हता टाकला. आता शाळेतून आले बघा. आज शाळेत पेपर होते ना, टेस्ट होती आमच्या इंग्रजीची आणि गणिताची. चांगलं गेलं पेपर, अभ्यास केलता ना. मम्मी बाबा काय करती आपण बघू. मम्मी काय करती? मम्मी काय करती?
स्वयंपाक करती, स्वयंपाक.
स्वयंपाक करती होय. काय काय केलंय?
लय बेत बनवलाय आज.
मम्मीने लय बेत बनवलाय मामानं मावशानो. आज काय बेतच बेत.
हे काय आता पुरी आले की जेवाय बसायचं.
आता शिवन्या आणि त्या अपूर्वा येते ना,
त्यांची वाट बघती कवाशी घेते ते.
आता शाळेतून आले, मम्मीला वाटलं असेल भुका लागते ना आता पोरींला, म्हणून केला मम्मी स्वयंपाक यूज तर. हो का मम्मीचा चालला खमंग बेत बेत चालला. चपात्या बनवती मम्मी. लय केलंय मम्मीनी मामन मावशानो जेवायला.
खरडा करायचा अजून.
हा, इथं कालवण केलंय, शेवग्याच्या शेंगाचं दिसतंय. अजून भात केला इकडं. अजून वालाची शेंग केली ना. हा, चालत मम्मीच्या चपात्या.
अजून खरडा करायचा आहे.
खरडा लय दिवस झाले खाल्लेला.
तोंडात चव नाही जरा, म्हणलं खरडा करावा. उरक ना कर ना मिरच्याचं देख फिटकाट टमाटर काप आडवं तिडवं आडवं काप टमाटर.
बर, हा आज मी मैत्रिणीच्या घरी जाणार आहे बरं का अभ्यास करायला. मम्मी
हा जा.
भक्तीच्या घरी. मिरच्या ना
हा मिरच्या. घरी काय होतंय अभ्यास करायला?
काय नाही अगं, म्हणजे ते म्हणजे ही आम्हाला लिहायला लावले ना पर्सनल रिस्पॉन्स असला स्वमत. आणि मग तिने ना तिच्या मैत्रिणीची वही आणली ना, म्हणून लिहायचंय. आता मोबाईलमध्ये पाठवले बरं का सरांनी, पण मोबाईल म्हणजे तुझ्या आहे ना. मिरच्या नीट करते मामा मावशीने.
आली शाळा, शाळा आली वाटत.
आली होय.
ये मेहंदी के बूटे.
अपूर्वान ते आल्यात वाटतं बाहेर. आल्यात आल्यात. आल्या वय.
हाय मामांना मावशांना, आले आत्ता शाळेतून.
तो कुठं निघालाय? कान्या कान्या. शिवानी कुठे आहे? का ठेवून आली तिथंच?
आले.
ए शिवानी,
आज आम्हाला
कसलं दाखव.
निळं काळं काळं भेटलं.
आम्हाला बी, आम्हाला ड्रेस भेटले, दाखवू का?
हा काढा काढा सगळ्यांचे. भात आणला का शिवन्या?
का होतंय का?
शाळेतला भात आणला?
भेळ आणली.
भेळ कुठून आणली?
वाटत होतो.
खायची.
वा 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 वा, एकच नंबर. मामाना मावशांना कपडे भेटले आज सगळ्यांना शाळेत.
माझे.
घालून बी बघितले बाई तिथं.
हा.
हा.
शिवन्याला काय भेटले? दोन फ्रॉक आहे ना?
ती कर्ट आणि ती शर्ट.
एक फ्रॉक भेटली मामानं मावशीनं शिवन्याला. ह्यांना पण.
आणि आपू दीदीला कर्टन शर्ट.
होय.
अरे वा वा, कर्टन सदरा,
मी तर कधीच घातलं नाही मम्मी, लय घालू वाटायचं पण आम्हाला भेटतच नाही, भेटलंच नव्हतं.
कर्टन शर्ट.
लय आग लय ही आहे लंबा, म्हणजे लंबाटा नाही बरं का, ही आखरे लय.
आपण
शिवन्या फ्रेश होऊन कपडे चेंज कर.
बरं.
तिथपर्यंत आहे.
अगं बाय, मग तिथपर्यंत घालून दाखव बरं मला.
अग त्यांना सॉक्स आहेत ना मम्मी.
अगं पण तिथपर्यंत काय झालं, आम्ही तर हिथवरच आम्हाला तर होती गुडघ्या पतरच आपरी यायची.
कोणच घालाय नाही.
लाजाय लागल्या काय नो पुरी.
मॅडम म्हणल्या नका घालू मग पॅन्ट घालू.
अगं तेवढेच असतात मम्मी.
ही येडमाट पुरी आपल्या तिकडच्या ह्यांना उलिसत सुद्धा अंग गुडघ सुद्धा काय म्हणतात उघडं दाखवाय नको म्हणतात.
अगं तसेच असतात कर्ट मम्मी.
हा
लय वर जातय ती.
आण बरं दाखवाय हिथूनच ठोकती धोंबा.
हो मम्मी,
लाजते रे.
हो केवढूस आहे बघ की. धर
मला बसल.
हो केवढूस आहे.
अगं इकडं दाखव.
घाल की.
नको बाय,
इकडे देऊ मी.
मग शाळेत आता किती ह्याच्यापेक्षा आपराली असतात.
आम्हाला पॅन्ट घालायला लावली.
घाल बरं.
नको.
घाल ना पॅन्टी काय पोरगी आहे बाई.
नको बाबा.
अगं पॅन्टी वरूनच घाल.
पिल्लीला घेऊन येते.
हा.
असं असं हो.
तुला ती बरी आहे.
हा घालून ये.
नको.
आंगडे काय येड म्हट हो का पोरगी.
आणि मग घालून काय जाणार का नाही शाळेत ती?
नाही जाणार.
शोला आणलंय का काय मग?
आमच्या वर्गातल्या पोरी मोठा आणणार आहे जरा महावीरच्या दुकानात.
ए, नाही तेवढंच असतं. ती वेगळं दिसन, ऑड वन आउट सगळ्यात वेगळं.
सॉक्स ही असते त्याला आतून स्लॅक घालायचं. येडमट आहे त्या पुरी.
हा,
नको.
नको तर जा पळ.
मला दप्तर पाहिजे होता असला मग मला.
त्या शिवण्याला ती घालाय.
शिवानीला घाल बर तू.
लय भूक लागली मम्मी.
ते काय जेवायचं आता?
आणि कपडे बिपडे चेंज बिंज करा की.
अगो काय झालं, कपडे चेंज करायला गेले, सगळे जेवून म्हणजे कुणी जेवलं नव्हतं.
सगळे खुश आहेत तर कपडे भेटलेत म्हणून.
कपडे चेंज करून सगळ्या पोरी जेवायला आल्या, तेवढ्यात पेपर भरला, जेवायलाच मिळालं नाही.
असं
मी तर एकच घास खाल्ला.
जेव मग.
काय केलं?
लय भेद केलाय.
हरडा राहू दे नाही तर बिया करू परत.
बर.
ना
हा.
परत अजून टाइम लागेल.
ओके.
ये मेहंदी के बूटे इनके रंग अनोखे. तेल नव्हतं बाई, काय सांगायचं तुला. हो का किचन काय कुकिंग वालीच हो का, ढिरी ना ढिरी सरी पांढरी झाली.
मम्मी हो, तो ड्रेस आहे ना लय भारी दिसतोय, पण ती लय हे
अगं सॉक्स आहे ना तुमचे कितपर्यंत येतं? गुडघ्यापर्यंत येत ना?
अगं लय भारी दिसते ते.
इथपर्यंतच आहे फक्त.
मग सॉक्स गुडघ्यापर्यंत आणायचे. <laughs> शिवण्या.
तो ते शिवण्या आवाने असायला पाहिजे.
इतका खाली असतो वय तवा
मम्मी शिवण्या.
मग कसा असतो?
असं नाही, असं एवढा असतो.
काय.
मॅन
बरं या फ्रेश होऊन जा, जेवायचंय आता.
मग एवढा दगड.
मामानं मावशीनं आता जेवायचंय पोटभर. पोटात कावळे वरडायला लागले.
हो.
लय नको आवळून घेऊ, लाकूड दिसतंय लाकूड ती स्कर्ट.
<laughs> लाकूड ह्याच्यावर जा पिठावर काहीतरी.
आम्हाला 3 दिवस सुट्टी.
कशाची?
काय माहित.
गणपतीची असेल.
ए गणपती नाही, सोमवारी बैल पोळा आहे.
नाही पण गणपतीची नाही. हा हा, उचल ही उचल.
हो, बैल पोळा आहे होय सोमवारी.
मग आपला नाही पण.
ती दुसरीकडलं असेल श्रावणी पोळा.
मग आपल्याला काय सुट्टी मम्मी? आम्हाला काय?
आज तू महाराष्ट्रातला दुसरीकडे.
असं होय. आपल्याकडे भाद्रपदी पोळा असतो ना? कोणत्या कोणत्या मामांच्या मावशांच्या गावाला श्रावणी पोळा आहे सांगा कमेंट करून. आमच्याकडे भाद्रपदी पोळा असतो.
ये मेहंदी के बूटे. अगं ही उचल ना राडा रपटा उचल बी अपूर्वा, ठेवू एका साईडला.
तेवढंच गाणं येते काय मम्मी?
अगं म्हणायचं आपलं काहीतरी गुडगुड गुडगुड. होय भाऊ बहिणीनं, हा काहीतरी गुडगुड करून जगायचं आणि काय पुरीचं तेवढंच गाणं येतंय का?
तीच म्हणती कधी बी वाटते तीच. अगं जेवण करायचंय मामानं मावशांना.
मामांना मावशांनो घातलंय आणि लय घाण दिसतंय, लय कस तरी दिसतंय.
अगं भारी वाटतंय या.
मला नाही आवडलं.
किती छान दिसतंय पोरगी खुशालच म्हणते मला आवडना.
किती ढगळ आहे बरं ही.
ती कर्टन ती ती कर्ट म्हणते आपरा आहे आणि मला नको बाया असलं.
नको बाया मला चालले.
आणि नको बाया तर काय शाळेत घालून जाणार आहे? हा?
शाळेत. ऐ गा.
लय पोरगी येडी आहे, खुशालच म्हणते मला नाही पटत ती ड्रेस. कसं काय करायचं? चांगला अंगडा असून म्हणते न ग मला ती आपर आपर घालायची सवय नाही ना. भावा बहिणीनं कर्ट बारीक आहे म्हणून गुडघ्या पतर गुडघ्याच्या खाली कर्ट आहे ती, पण टंगड्या उघड्या दिसते ते म्हणून घाल नाही पोरगी. आपराय म्हणते न ग बाया, ती उगाच मोकळं मोकळं ना कस तरी दिसतंय ती कर्ट. कसं करायचं, कुठं न्याय तोडायचं आता तुम्हीच सांगा. चला मग भावा बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना.